वाल्मिक कराडच्या मुलावरही संक्रांत, काय आहे प्रकरण, पाहूया सविस्तर वृत्तातून. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. वाल्मिक कराड नंतर आता त्याचा मुलगा सुशील कराड सुद्धा अडचणीत येण्याची शक्यता आहे. सुशील कराडवर सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय खाजगी फिर्याद दाखल करण्यात आली आहे. सुशीलने त्याच्या मॅनेजरला घरात घुसून बंदुकीचा धाक दाखवत मारहाण केल्याचा आरोप आहे. पीडित मॅनेजरच्या पत्नीने याबाबत तक्रार दिली आहे. वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड यांच्यावर जिल्हा व सत्र न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल करण्यात आली आहे. मॅनेजरला घरात घुसून बंदुकीचा धाक दाखवत मारहाण केल्याचा आणि 2 ट्रक, 2 कार, परळीतील प्लॉट आणि सोनं बेकायदेशीरपणे ताब्यात घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. पीडित मॅनेजरच्या पत्नीने याबाबत सुशील कराड आणि त्याचा मित्र अनिल मुंडे, गोपी गंजेवार यांच्या विरोधात सोलापूर MIDC police ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी त्याची दखल न घेतल्याने पीडित मॅनेजरच्या पत्नीने सोलापूर जिल्हा न्यायालयात फिर्याद दाखल केली आहे. 13 जानेवारीला याबाबत सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराड नंतर आता त्याचा मुलगा सुशील अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे. मॅनेजरच्या पत्नीने दाखल केलेल्या तक्रारीवर काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बीड नंतर सोलापुरात देखील ठिणगी पडल्याचे पाहायला मिळते. तसंच ही फिर्याद लवकरात लवकर दाखल करण्यात यावी अशी मागणी पीडित महिला आणि त्यांच्या वकिलांनी केली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.